हेलो दोस्तों नमस्कार सवार आणि आज ना मौसम हा एकदम साफ आज पाणी वरसना वरसणा दिशा लाग तीन दिवस बराबर पाणी आज जाइन मा खेत मा काम करूला, लारी शकतास तुम्ही होडा पाणीवर असणेल ही जी घ्या तो, या का भरायची गेल आज मौसम एकदम क्लियर आहा पाणी नाही बरसणार आज माझी खेत म मा जावणी वारी आहे काम करूला पानी पाणी उघड नाही जो बाकी काम आहात करू ला आदरा बी भरला बाकी जे तुमने बाकी हात की पूरा होई गे ते जा कमेंट करिश ना आज पाणी तर नाही वरसणार काय लाग हो दहा बी भरी गेल पाणी खरं मुळात पाणी बरसने मात आता आता बजे बजे निघा हा खेत माझ्या हा आता व्हिडिओ बनवाय येईल अपलोड करीन कदाच नाही तर काम काम मात्र व्हिडिओ नाही बनवाय